नमस्कार मित्रांनो, बघूया आजच्या दहा महत्त्वाच्या ठळक बातम्या. लाडकी बहीण योजनेमुळे तिजोरीवरील ताण, शेतकरी कर्जमाफीचा निर्णय सहा महिन्यांनी, मंत्री कोकाटे. काळजी करण्याची गरज नाही, नवीन व्हायरसबद्दल भारत सरकार सतर्क. चीनमध्ये H M P V virus पसरवणाऱ्या नवीन विषाणूबाबत भारत सरकारने डब्ल्यू एच ओकडून मागवले अपडेट. जनतेला सांगितले, टेन्शन घेऊ नका, आम्ही पूर्णपणे तयार आहोत. चीनमध्ये पसरलेल्या नवीन विषाणूमुळे संपूर्ण जग तणावात. महाराष्ट्रातील भिकारी येथे गोळा झालेत, शिर्डीतील मोफत जेवण बंद करा, सुजय विखेंचं विधान सध्या चर्चेत. तुम्ही मला मत दिली म्हणजे माझे मालक नाही झालात, अजित पवार भर भर सभेत संतापले. मराठी मुले कामासाठी सूट नाहीत, पुण्यातही मराठी हिंदी वाद, मनसेकडून मॅनेजरला चोप. लाडकी बहीण योजनेतील अर्जाची सरसकट छाननी नाही. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतील अर्जाची सरसकट छाननी करण्याचा कोणताही विचार नसल्याने या संदर्भातील कोणत्याही चुकीच्या माहितीवर विश्वास ठेवू नका, असे आवाहन महिला व बालकल्याण मंत्री आदितीताई तटकरे यांनी ट्विटरवर दिली. राज्यातील या भागात आभाळ झालं तांबडं, ढगाळ हवामानाने चिंता वाढवली. राज्यात पुन्हा एकदा पाऊस पडणार का? पंजाब डख काय म्हणाले? महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यात आज काही ठिकाणी ढगाळ हवामान पाहायला मिळाले. जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यात काही भागामध्ये आभाळ अगदीच तांबडे झाले होते आणि ढगाळ हवामान तयार झाले. एवढेच नाही तर पावसाचे थेंबही पडू लागले होते. मात्र थोडेफार थेंब पडलेत आणि नंतर हे वातावरण निवळलं. वृद्धापकाळ, विधवा, दिव्यांग योजनेचे साडेदहा कोटी आले. दोन वर्षांनी लाभार्थ्यांना मिळणार पैसे. कोल्हापूर केंद्र शासनाच्या इंदिरा गांधी वृद्धापकाळ, विधवा, दिव्यांग तसेच कुटुंब लाभ या चार योजनांच्या निधीला तब्बल दोन वर्षांनी मुहूर्त मिळाला आहे. केंद्राने या योजनेचे दहा कोटी अठ्ठावन्न लाख शहात्तर हजार इतका निधी जिल्हा प्रशासनाकडे वर्ग केला असून तो लाभार्थ्यांच्या खात्यावर वर्ग करण्यासाठी तालुक्यांना पाठवण्यात आला आहे. वीस लाख शेतकरी महिला नावडत्या, नमो शेतकरी योजनेपासून राहणार वंचित. लाडकी बहीण योजना आणि नमो शेतकरी योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांच्या खिशाला आता कात्री लागणार आहे. या महिलांचे नमो शेतकरी योजनेतील सहा हजार रुपये कापले जाणार आहे.
ई पी एफच्या सदस्यांना मिळणार ए टी एम कार्ड. केंद्रीय कामगार मंत्री मनसुख मांडविया यांनी महत्त्वपूर्ण घोषणा केली. त्यानुसार कर्मचारी भविष्य निधी संघटना यांनी यावर्षी जूनपर्यंत त्यांच्या नवीन सॉफ्टवेअर सिस्टममध्ये E P F O three point O सुरू होताच ई पी एफ ओ सदस्यांना ए टी एम कार्ड देणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. धुळे संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचं वितरण डीबीटीद्वारेच करण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. त्यामुळे या लाभार्थ्यांनी आपले आधार अद्ययावत करावे असे आवाहन संजय गांधी योजना नगरपालिका क्षेत्र धुळे शहर तहसीलदार हंसराज पाटील यांनी एका प्रसिद्धी पत्रकाद्वारे स्पष्ट केलं. तर मित्रांनो, ह्या होत्या अतिशय महत्त्वाच्या अशा ठळक बातम्या. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.